देशी दारूच्या परवान्याच्या आडून सुरू असलेला कोट्यवधींचा अवैध व्यापार ही एक्सक्लुझिव्ह रिपोर्ट सिटी न्यूजने सादर केली होती. पोलीस आणि उत्पादन शुल्क विभागाच्या संशयास्पद भूमिकेमुळे अनेक प्रश्न निर्माण झाले आहेत, हे या रिपोर्टमध्ये नमूद करण्यात आले होते. वैध परवानाधारक व्यापारी आता परवान्याशिवाय दारू विकणाऱ्या ठिकाणांवर डिलिव्हरी करत आहेत. बनावट देशी दारूची बॉटलिंग आणि सरकारी संरक्षणाखाली चालणारा उघड खेळ याचाही उल्लेख या रिपोर्टमध्ये करण्यात आला होता. यामुळे सरकारला महसुलाचे मोठे नुकसान होत असून जनतेच्या आरोग्यावर गंभीर धोका निर्माण झाला आहे. या रिपोर्टचा पोलीस प्रशासनावर मोठा परिणाम झाला. तडका फडकीमध्ये पोलिसांनी अवैध दारूच्या ठिकाणांवर धाड टाकण्यास सुरुवात केली आहे. आतापर्यंत त्र्याहत्तर ठिकाणांवर छापेमारी करून कारवाई करण्यात आली असून सिटी न्यूजच्या रिपोर्टमधील दावे खरे ठरले आहेत. चला पाहूया पोलीस कारवाईची सविस्तर माहिती. पंचवीस ऑक्टोबर ते अठ्ठावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस दरम्यान अमरावती शहर पोलीस आयुक्तालय हद्दीत अवैध दारू विक्री विरोधात विशेष मोहीम राबविण्यात आली. या मोहिमेचे आदेश पोलीस आयुक्त अरविंद चावरिया यांनी दिले होते. या मोहिमेत पोलीस स्टेशन आणि गुन्हे शाखेने एकत्र येऊन प्रभावी कारवाई केली. दहा पोलीस स्टेशन अंतर्गत त्र्याहत्तर केसेस नोंदवून त्र्याहत्तर आरोपींना ताब्यात घेण्यात आले. त्यांच्याकडून एक लाख बेचाळीस हजार सातशे पंचेचाळीस रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. गुन्हे शाखा अमरावतीने स्वतंत्रपणे बत्तीस केसेस दाखल करून चौतीस आरोपींना अटक केली आणि एक लाख एकवीस हजार चारशे रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. याप्रमाणे एकूण विशेष मोहिमेदरम्यान एकशे पाच केसेस दाखल करण्यात आल्या, एकशे सात आरोपींना ताब्यात घेण्यात आले आणि दोन लाख सदुसष्ट हजार एकशे पंचेचाळीस रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. ही संपूर्ण मोहीम पोलीस आयुक्त अरविंद चावरिया, उपायुक्त गणेश शिंदे, श्याम घुगे, रमेश धुमाळ यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच वरिष्ठ पोलीस निरीक्षक आणि सर्व पोलीस पथकांच्या संयुक्त प्रयत्नातून पार पडली. अमरावती पोलीस आयुक्तालय हद्दीत अशाच प्रकारच्या विशेष मोहिमा यापुढेही सुरू राहतील आणि अवैध दारू विक्री तसेच गुन्हेगारीवर कठोर कारवाई केली जाईल.